प्रॉन्स ग्रीन पुलाव आहे. हे तिसरा करी आहे. हे ग्रीन पेपर कोकोनट करी. यात तुम्हाला जो मासा हवा असेल तो येईल. पॉम्फ्रेट, सुरमई, अ, घोड, जिताडा. हे आगरी मसाल्यामध्ये क्रॅब आहे. यात तुम्हाला मासा जो काय हवा असेल तो सगळं येईल.
Prawns peri peri tawa fry.
Prawns peri peri tawa fry,
Prawns lollipop sir.
prawns lollipop,
Steam pomfret.
हे काहीतरी वेगळं डिश आहे.
हे आपलं पा हो, काहीतरी वेगळं आहे ऍक्च्युली.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता पनवेलमध्ये आलेलो आहोत आणि आमच्या पनवेलमधलं एक खास विशेष ठिकाण जिकडे आम्ही आलेलो आहोत, आम्हाला इन्व्हाइट केलं आहे आपले दादा सबस्क्रायबर आहेत अनिकेत दादा. ते म्हटलं की या आपण एक नवीन काहीतरी व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. त्यांचं हॉटेल the laughing fish पाठीमागे आहे, त्याचा तिकडे आम्ही फूड टेस्टिंग करायला आलो आहे. आपल्या पनवेलच्या एस टी स्टँडमधून हा बाहेर पडल्यानंतरचा परिसर रोड आहे इकडे. पुढे आल्यानंतर गुने हॉस्पिटल आहे, हे बघा पनवेलमधलं गुने हॉस्पिटल, त्यासमोर पूजा ज्यूस सेंटर, त्याच्यासमोरच इकडे त्यांचं हॉटेल आहे, तिकडे जाऊया. पार्किंग करायला मस्त जागा आहे इकडे. हे बघा बाहेर परिसर आहे आणि इकडेच त्यांनी एक नवीन हॉटेल सुरू केलंय the laughing fish. खास करून fish लव्हरसाठी हे तुमच्या <laughs> माहितीचे हा व्हिडिओ असेल तर आतमध्ये जाऊया आणि बघूया. बाहेरून अशा प्रकारचा त्यांनी एक्सटेरियर बनवलेला आहे, होडीवरती पार्क केले बघा. <laughs> चला आतमध्ये बघूया कसं आहे. आतमध्ये आल्यानंतर अशा प्रकारचं इंटिरियर आहे आणि इकडे आहेत अनिकेत दादा. नमस्कार, कसे आहेत?
नमस्कार, welcome.
बरे आहेत ना?
हो हो हो
सो बघूया आपण कसं काय काय आहे इकडे. आणि हे दादा तुम्ही नवीनच सुरू केलं ना आता?
हो हो नवीन सुरू केले आपण.
एक किती महिने झाले?
एक आपल्याला एक पाच महिने झालेले आहेत.
अच्छा, तर आपण आपण आज पूर्ण वेगवेगळ्या प्रकारचे फूड बघणार आहोत.
हो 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 अं, आपल्याकडे खूप व्हरायटीज ऑफ seafood आहे.
बरं
वेगवेगळ्या रेसिपीज आणि आपण त्या सगळ्या क्रिएट केलेल्या आहेत. रेसिपी स्वतः आमच्या आहेत, मेनू आम्ही प्लॅन केलेला आहे आणि तुम्हाला नक्की जेवण आवडेल इथे.
बरं. अण्णा आलेला आहे आता, प्रज्ञू आलाय. प्रांजू गेली स्कूलला आणि प्रज्ञूचा आज सुट्टी आहे.
प्रज्ञूला सुट्टी यासाठी कारण त्याच्या स्कूलमध्ये ते अॅन्युअल डे आहे ना, त्याची प्रॅक्टिस चालू आहे.
हा प्रॅक्टिस चाललंय
त्याच्यामुळे लहान मुलांना सांगितलं की नका आणू म्हणून स्कूलमध्ये.
आज, त्याला आराम.
आराम हा.
आतमध्ये किचन.
पाठीमागे बघताना मोठा असा किचनचा स्पेस आहे आणि इकडे सगळं प्रिपरेशन होतं. अं, जे काही मासे आहेत ते ताजे आणले जातात.
हा आपला प्रॉन्स तवा फ्राय, हा आपला प्रॉन्स आगरी मसाला, ही आंबोटिक ग्रेव्ही आणि ही प्रॉन्स आपली
ओके. हां. ओके.
गोवन.
गोवन करी.
गोवन करी. तर हे खास करून डिश आहे ती फक्त प्रॉन्सचीच आहे स्पेशल.
हा, ही आपली प्रॉन्सची थाली आहे जी आपण पार्सल अशा कंटेनरमध्ये.
ओके. आणि इकडे कोणाला हवं असेल तर ते इथे ऑर्डर पण करू शकतात.
येस येस इथे आपण प्रॉपर थाली सर्व करतो आणि टेक अवे असेल, पार्सल असेल तर आपण ह्याप्रमाणे पॅक करून देतो.
ओके. तर असं कंटेनरमध्ये पॅक करून देतात.
पनवेल, खांदा कॉलनी, न्यू पनवेल, करंजाडे इथे आपण स्वतः आपण आपली होम डिलिव्हरी देतो.
हां. देतात. आणि किचन पण मोठं आहे.
हो हो आणि अगदी आपण स्वच्छतेचं पूर्ण लक्ष देऊन असतो.
हं. बरोबर. हायजीन वगैरे व्यवस्थित सगळं.
हो हो हायजीन मेंटेन करतो.
या बाजूला बघताय ना, हे आहेत मोठ्या साईजचे मासे. सुरमई बघा केवढी पीस आहे, दोन पीस आहेत. आणि इकडे पापलेट पण आहे बघा, हाताच्या साईज पेक्षा मोठा आहे.
हे आम्ही भाऊचा धक्का, ससून डॉक या ठिकाणाहून आम्ही स्वतः हे मासे खरेदी करतो.
हा हा हा
पहाटे म्हणजे साधारण सहा वाजता वगैरे मार्केट जेव्हा उघडतं तेव्हा आम्ही एक पंधरा किलोची सुरमई अशा हे स्वतः आम्ही परचेस करून आणतो.
बरं. हा. परचेस करून आणतात. बघा साईज पण केवढी मोठी आहे.
येस, मॅरिनेशन केलेलं आहे.
हा.
हा आपला तुम्ही साईज बघू शकता. आपलं मॅरिनेशन जे आहे ते आपलं ठेचा म्हणजे ग्रीन ठेचा जो असतो आपल्या हिरव्या मिरचीचा, हा, तर अशा मॅरिनेशन म्हणजे म्हणजे फक्त एक साहजिक आपण म्हणतो की तवा फ्राय म्हटलं की ते एकच जे रे हा लाल मसाला.
हा. हिरव्या मिरचीचा त्याच्यामध्ये काय लाल मसाला येतो, बेडगी वगैरे,
आपलं आपल्याकडे त्यापेक्षा एक पाच वेगवेगळे मॅरिनेशन्स आहेत ज्याच्यात आपण तवा फ्राय देतो मसाले वापरून.
वेगवेगळ्या प्रकारचे मसाले वापरून. आणि तुम्ही खास करून तुमच्याबद्दल तुम्ही सांगितलं की तुम्ही हॉटेल मॅनेजमेंट केलंय, परदेशात केलंय.
हो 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 अगदी. मी स्वित्झर्लंडला माझं पी जी कंप्लीट केलं.
ओके.
तिथे ॲक्च्युली जॉबही होता ॲज अ शेफ.
हां.
त्यानंतर मग भारतात आल्यावरती इथेही बऱ्याच रेस्टॉरंट्सला, हॉटेल्सला, म्हणजे इवन फाईव्ह स्टार हॉटेल्सलाही काम केलं.
बरं.
त्यानंतर मग आम्ही ठरवलं असं की स्वतःचं काहीतरी व्यवसाय चालू करू.
स्वतःचं काहीतरी. बरं. तर छान आहे, सुरुवात तुमची चांगली आहे आणि लोकांपर्यंत आपले हे तुमचा व्यवसाय पोचवायसाठी आपण खास करून ह्या गोष्टी करतोय.
हो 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 नक्की नक्की. येस.
तर इकडे आता बनणार आहे सगळं, ते तुम्हाला दाखवतो थोडक्यात कसं बनतंय. आणि हे मसाले पण तुमचे आहेत सगळे, इन हाऊस तुमचेच आहेत.
हो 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 इन हाऊस इन हाऊस आमचे सगळे मसाले आहेत.
ओके.
मॅरिनेशन्स हे आमचं स्वतः आम्ही वेगवेगळे प्रयत्न, म्हणजे एक म्हणतो ना आपण इन्व्हेन्शन्स करून न हा त्या हिशोबाने आम्ही सगळे वेगवेगळे मॅरिनेशन्स हे सेट केलेले आहेत.
नवीन पण डिश बनवतात.
मेनू तसा सेट केलेला आहे.
ओके. ते असं पॅक होतं नंतर. हो. आणि मग हे घेऊन जाणार टेक अवे.
Yes, delivery.
छान. हा, सुरमई तवा फ्राय आणि ग्रीन कलरच्या ठेच्यामध्ये, त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ असेल ना, रवा रवा.
हो, हे तांदळाचं पीठ, रवा.
हे रेडी झालेलं आहे.
मस्त फ्राय केलाय, छानपैकी कलर पण मस्त आलाय. आपण तवा फ्रायच होणार आहे, मसाला वेगळा आहे.
हो हो, मसाला वेगळा.
यांच्या इकडे खास आकर्षण म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या. हे बघा, सॉसेस वगैरे चटणी आहेत वेगवेगळ्या. आणि हा ग्रीन चिल्ली तवा फ्राय आलेला आहे सुरमईचा.
हम्म.
चटणीत कमाल आहे आणि fish पण एकदम फ्राय, एकदम फ्रेश, मस्त
प्रॉपर शिजलं आणि चव तर भारीच आहे, एक नंबर आहे.
आणि
आवडला.
मस्त आहे.
ताजी आहे एकदम मच्छी, एकदम खाण्यावर लगेच समजते.
पण चटण्या पण वेगवेगळ्या आहेत ना, मस्त आहेत.
चटण्यांचा फ्लेवरच मस्त आहे.
हां. Prawns peri peri tawa fry.
Prawns peri peri तवा फ्राय.
हां sir.
मग अशी डिशमध्ये बघितलं त्यातलाच प्रकार आहे हा, जो पार्सलला यांच्याकडे ऑर्डरला आलेला. छान मस्त प्रिपरेशन पण केलंय, चांगलं गार्निश केलंय वरती आणि इकडे सलाड पण आहे.
Prawns lollipop sir.
Prawns lollipop.
हां सर.
आपण याच्या अगोदर बऱ्याच वेळेस क्रॅब लॉलीपॉप खाल्लेत, पण हे प्रॉन्स लॉलीपॉप आहेत.
ओके.
तर ह्यांच्याकडे खास करून स्टार्टर आयटम मध्ये खूप चालतात ना हे दादा?
हो हो, अ, जसं तुम्ही आता म्हटलात ना crab lollipop, ॲक्च्युली क्रॅब लॉलीपॉप हे आउटसोर्सेस असतात आणि हे आमचं हा कोण आपण क्रॅब लॉलीपॉप कुठेही खाल तर ते आउटसोर्सेस असतात आणि हे आपण स्वतः इन हाऊस बनवतो.
हम्म बरोबर. अच्छा, ते इन बनवत नाही कोण? ओके, बनवते तुम्ही.
येस,
ओके, तर टेस्ट करून बघूया कसे झालेत ते.
नक्की.
आणि तुमच्या मसाल्यांची कमाल आहे खास करून.
<laughs> धन्यवाद धन्यवाद.
हे जे आता हे खातोय ना मी सुरमई फ्राय, तवा फ्राय, ग्रीन चिल्ली, ते खूपच वेगळं, म्हणजे काहीतरी वेगळं आहे.
ओके. हो, ॲक्च्युली तोच प्रयत्न आम्ही केलाय अ, की वेगवेगळे मॅरिनेशन्स वेगवेगळ्या fish बरोबर.
हा हा
जसं आता हे प्रॉन्स रेग्युलर असतं तसं न करता आम्ही हे पेरी पेरीमध्ये तवा फ्राय केलेलं.
बरोबर, पेरी पेरीमध्ये केलंय. हा, प्रॉन्स लॉलीपॉप आहे.
प्रॉन्स. हां.
वर्षा सांगते टेस्ट कशी आहे ती.
हम्म.
हे बघा, प्रीमिक्स नाही आहे, स्वतः त्यांच्याकडे ते बनवतात स्वतः तिथे हॉटेलला.
मस्त आहे. मस्त आहे. भारी.
छान ना?
हो, खूपच भारी. प्रज्ञू खाते बघा.
प्रज्ञू पण खातोय, अन्न पण खातोय.
मस्त आहे, छान आहे.
हे कोळंबी फ्राय, कोळीवाडा.
ते मालवणी.
मी तर
कोळंबी फ्रेश आहे, शिजले पण. म्हणजे ह्याचे जे मसाले आहेत
Steam
हे काहीतरी वेगळं डिश आहे.
हे आपलं पा हो, काहीतरी वेगळं आहे ॲक्च्युली. हे आपली स्टीम fish आहे, पापलेट टर्मरिक ग्रीन चिलीमध्ये.
पापलेट टर्मरिक ग्रीन चिल्लीमध्ये आणि हे स्टीम आहे.
ग्रीन चिलीमध्ये. हा, हे स्टीम आहे. जी हेल्थ कॉन्शियस असतात जी लोक, त्यांसाठी हे अतिउत्तम, कारण याच्यात अ, तेलाचा वापर नाही.
ओके ओके अच्छा,
आपण जसं इडली वगैरे स्टीम करतो त्या येस येस स्टीम केलेलं आहे.
तसंच केलेलं आहे. आणि हे तुम्ही असंच सर्व करतात केळीच्या पानामध्ये.
सर्व करतो आणि ही खूप युनिक, येस येस खूप युनिक डिश आहे ही, कारण seafood steamed असं तुम्ही कुठेच ऐकलं नसाल.
ओके ओके हे बघा,
हे आपण ओपन करूया. पैकी स्टीम केलेले.
आणि भरपूर बऱ्यापैकी मसाला असतो त्यामध्ये.
येस येस येस
अच्छा, म्हणजे ड्राय नसतो तो, थोडासा असा ओलसर असतो.
ओलसर असतो मासा.
एक वेगळी काहीतरी डिफरंट डिश आहे. आणि हा स्टार्टरमध्येच तुम्ही देतात हे सगळं
हो हो स्टार्टर तुम्ही ॲज अ स्टार्टर एन्जॉय करू शकता किंवा तुम्ही ॲज अ मेन कोर्सही त्याच्याबरोबर खाऊ शकता.
थाळीसोबत पण. हा, मेन कोर्स सोबत तुम्ही हा रोट चपाती सोबत वगैरे पण.
येस येस तुम्ही घावण आहे, भाकरी आहे, याबरोबरही एन्जॉय करू शकता.
हम्म. आता आम्ही जे स्टार्टर तुम्ही दिलेत ना, हे एकदम आवडले ना एवढे भारी की विचार नका, जबरदस्त, म्हणजे खूप छान झालंय.
धन्यवाद, धन्यवाद.
आम्ही खूप सारे हॉटेल्स फिरलोय पण तर त्यातले तुमच्या इथे काहीतरी वेगळं आहे.
बरोबर. एकदा चव चाखला तर नक्की कोण पण परत येईल.
आम्ही जस्ट हा, आणि या ठिकाणी तुमच्याकडे कोणी येईल ना तर परत परत येईल, एवढी टेस्ट भारी आहे.
नक्की नक्की.
तिकडे अजून एक आलं स्टार्टर आयटम मध्ये, हे आहे
Prawns butter garlic, prawns butter garlic sir.
Prawns butter garlic आणि असं ग्रेव्ही टाईपमध्ये येतं ना.
हो हो ही ॲक्च्युली आपली ओरिएंटल पद्धत आहे,
म्हणजे आता नॉर्मली रेस्टॉरंटमध्ये मिळतं ते प्रॉन्स बटर गार्लिक वेगळी असते.
वेगळी असते ही. ही थोडं आपलं एक आपलं जे पनवेल किंवा आपलं मुंबई हे आपण एक स्पायसी खाणारी लोक आहोत, तर त्या हिशोबाने ती अ, जी रेसिपी आहे ती आम्ही डिझाईन केलेली आहे.
हा बरोबर. वा, म्हणजे त्यांच्यामध्ये तुमचं काहीतरी एक वेगळं पण तुम्ही जपलंय.
हो हो नक्कीच. अ, जेवढा आमचं आमच्याकडून आम्हाला इनपुट त्याच्यात टाकता येईल तो आम्ही पूर्णपणे टाकलेला आहे.
हम्म, टाकलेलं आहे.
आता तुम्ही टेस्ट करून बघा.
नक्कीच याची टेस्ट करून बघूया आपण.
येस
असे हे मेनू म्हणजे तुमच्याकडे वेगळेच आहेत पूर्ण, आणि खास करून fish वेगळे बनवलेत तुम्ही, स्पेशल fish.
येस येस हा स्वतः आम्ही येस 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 आणि म्हणजे अ, नुसतं आपण अ, एका रिजनल सीमित न राहता आपण ओरिएंटलही केलेलं आहे.
ओके, एकीकडे सगळं केलंय, फ्युजन केलंय, fish फ्युजन, वेगवेगळे प्रकारचे मेनूज आहेत त्यांच्याकडे.
येस येस त्याच्यात फ्युजन केलं आपण सी फूडमध्ये. येस,
तुम्ही जे fish लवर आहेत ते खास करून त्यांनी आवर्जून यायला पाहिजे इकडे.
आवर्जून आलं पाहिजे, एकदा भेट नक्कीच द्या, तुम्ही नक्की परत परत या.
परत परत या.
Crunchy bombil fry.
हे आपले कुरकुरीत बोंबील, नावाप्रमाणेच कुरकुरीत.
कुरकुरीत बोंबील फ्राय, क्रंची बोंबील फ्राय.
येस
वा, त्याला मध्ये कटिंग करून तुम्ही त्याचे पीस असे दोन भाग करतात, त्याला फ्राय केलंय.
येस येस भाग करून आपण ते फ्राय केलेलं आहे.
आम्ही आतापर्यंत सुरमई, कोळंबी खाल्लंय. आता पण कोळंबीचा वेगळ्या काहीतरी डिश आम्हाला आले. हे सगळं एकदम वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं आम्ही काहीतरी नवीन नवीन टेस्ट करतो ह्या टायमाला. आम्ही इकडे आता हा पापलेट स्टीम केलेला खाल्ला ना, त्याच्यामध्ये चिंचेचा आंबटपणा आहे. स्टीम केलेला जो माशांचं टेस्ट येतो तशी आहे. आणखी मिरचीचं थोडंसं झणझणीतपणा आहे, तिखटपणा आहे,
बरोबर. मिरचीचा थोडासा चर हां, तिखट पण आहे. वेगळी टेस्ट आहे पण.
वेगळी टेस्ट आहे काहीतरी.
मस्त, पण जे तेलामध्ये फ्राय केलेलं नाही ते.
तेलामध्ये फ्राय केलं असतं, बऱ्याच जणांना कसं तेल आवडत नाही, तर ते लोक ही डिश घेऊ शकतात.
हां.
प्रॉन्स ग्रीन पुलाव आहे. हे तिसरा करी आहे. हे ग्रीन पेपर कोकोनट करी. यात तुम्हाला जो मासा हवा असेल तो येईल. पॉम्फ्रेट, सुरमई, अ, घोड, जिताडा. हे आगरी मसाल्यामध्ये क्रॅब आहे. यात तुम्हाला मासा जो काही हवा असेल तो सगळं येईल यात.
ओके. आणि घावणे.
हे घावणे, हे आपण स्वतः तयार करतोय घावणे.
जेवणाची टेस्ट तुम्हाला सांगतोय खरा, परंतु ह्या ज्या गोष्टी तुम्हाला ज्या आम्ही दाखवतो वेगवेगळे मेनूज, त्यामध्ये जाऊन टेस्टिंग करता येतात. हे जस्ट टेस्टिंग असतं. बऱ्याच जण वाटतं अरे किती तुम्ही मासे खातात, साहजिक आहे तुम्हाला प्रश्न पडेल, परंतु हे टेस्टिंगसाठी असतं. आज आपण फूड वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन टेस्ट करत असतो आणि आम्हाला भरपूर सारे आपले मंडळी आहेत, हॉटेल व्यावसायिक आहेत, ते बोलवतात, तर त्यामुळे आम्ही त्यांना ती माहिती सांगत असतो, जेणेकरून आपले व्हिडिओ बघून काही मंडळी तिकडे जातील. तर हे खूप छान असं ठिकाण आहे.
हे बघून घ्या.
आता हे सर्विंग होत आहे. घावण्यासोबत तिसऱ्या खायची मजा, तिसरा मसाला, तिसऱ्यांचं कालवण.
हो.
हे कोकणी पद्धतीसारखं बनवलं आहे, पारंपरिक. हम्म
मस्त यार.
हां ना.
छान लागतं.
खोबऱ्याचं वाटण आहे आणि घावण्यासोबत तर मस्त वाटेल.
हो.
भाकरी पण करतात ते.
हां.
सो ऑप्शन आहे तुम्हाला भाकरी किंवा घावण.
आंबोळी पण येईल, जाला रोटी,
आंबोळी पण असते.
आंबोळी, जाला रोटी, त्यानंतर अ, चपाती.
ओके. घावण्यासोबत आमच्या गावाला आयत्या बोलतात, आयत्यासोबत इकडे जे कोळंबीचा हा मेनू बनवला आहे, डिश आहे ही, त्याच्यामध्ये काळी मिरी जी असते ना, ती झाडावरती ग्रीन जेव्हा झाड ओली असते त्याचं पूर्ण हे मसाला आहे आणि नारळाचा ज्यूस, नारळाचा जो आहे तो वाटण घातलं याच्यामध्ये.
त्यांच्याकडे माशांचे वेगवेगळ्या डिश एवढ्या आहेत ना की विचारू नका, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी मेनू बनवलेले आहेत. म्हणजे आपण कधी असे खाल्लेले नसेल ते मेनू यांच्याकडे अवेलेबल आहेत. मेनू कार्डमध्ये तुम्हाला दिसला असेल, मेनू कार्ड बघून तुम्ही इथे स्वतः बघायला या, तुम्ही प्रत्यक्षात खा, टेस्ट घ्या. या साईडला बघता ना, हे फ्राईड आईस्क्रीम आहे. वेगवेगळ्या एकदम काय बोलतात ना, डिफरंट डिफरंट डिश तुम्हाला स्वीटमध्ये पण बघायला मिळतील.
आईस्क्रीम आहे आतमध्ये ते.
आईस्क्रीम फ्राय करतात बघा. द लाफिंग फिश यांचं हे मेनू कार्ड आहे. खूप सारे मेनू आहेत त्यांच्याकडे, खास करून माशांचे वेगळे पदार्थ मेनू त्यांच्याकडे बनवलेले आहेत त्यांनी. आणि यांच्याकडे खास वेगळं आकर्षण ते म्हणजे यांच्याकडे जे मसाले आहेत, पेरी पेरी तवा फ्राय, चटपटा तवा फ्राय, ह्याच्यामध्ये वेगळं पण आहे. इकडे स्टीममध्ये आम्ही मगाशी घेतलेलं ते पॉम्फ्रेट, केळीच्या पानामध्ये पण करतात. चटणी fish, क्रिस्पी फ्राईड, हे रेट बघा. हे जे मासे आहेत ना, हे तुम्हाला त्याचे रेट आहेत आणि त्याच्यामध्ये कुठल्या मसाल्यात हवेत ते तुम्हाला इकडे खाली लिहिले बघा. केरला घी रोस्ट, मुंबई तवा मसाला, आगरी मसाला फ्राय आणि हिरवा लसूण. तर हे याच्यामध्ये प्रिपरेशन ते करतात आणि प्रिपरेशन करताना ते काय काय वापरतात ना त्याचा पूर्ण डिटेल माहिती दिले. गोवन मसाला फ्राय पण आहे. मेनू कार्ड त्यांनी एकदम भारी बनवलेलं आहे. करी बघा, करीचे कितीतरी ऑप्शन आहेत fish मध्ये. हे बघा, मालवणी करी आहे, ग्रीन पेपर कोकोनट आपण ही घेतली होती ना ती करी, आंबट तिखट करी, Malvani curry, Goan curry, Konkani crab curry, green chilli crab curry, तिसऱ्या करी, हिरवी हिरवी आमटी करी, अमृतसरी मसाला. आणि हे सगळे जे करीचे प्रकार आहेत ना ते वेगवेगळे माशांचे रेट पण लिहिले बघा. जे अवेलेबल आहेत त्यांचे मार्केट रेटनुसार नंतर प्राइस कमी जास्त होत असते. आम्ही ग्रीन पेपर कोकोनट करी घेतली होती आणि एक मालवणी करी घेतली होती. खूप सारे मेनूज आहेत. अनिकेत दादांनी हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे आणि ते स्वतः त्यांचे मेनू डिसाईड करतात आणि इव्हन ते सर्व्हिस पण देतात ना नवीन नवीन ठिकाणी काही कसे मेनू बनवायचे. तुम्ही सर्व्हिस देता ना दादा ते?
हो हो.
वेगवेगळ्या रेस्टॉरंटला वेगवेगळे मोठे हॉटेल्स वगैरे असतात, नवीन ओपन होतात, ते ते सर्व्हिस पण देतात की तुम्ही मेनू कसा कसा ठेवायला पाहिजे काय, कारण त्यांनी त्यात स्पेशलायझेशन केलेलं आहे. त्यांचा मेनू कार्ड मला <laughs> बघितलं तर वाटलं काय मोठं पुस्तक आहे की काय. खूप सारे मेनूज आहेत त्यामध्ये. तुम्ही बघायलाच तुम्हाला एक दहा पंधरा मिनिटं निवांत वेळ घ्या, पूर्ण विचारा आणि नंतर एखादी कुठली पण डिश घ्या, पण तुम्हाला ती आवडेल, कारण याच्यामध्ये त्यांनी वेगळं पण जपलेलं आहे. सो तुम्ही जरूर इकडे आलात तर कधी हे टेस्ट करू शकता.
तुमच्या माध्यमातून ती माहिती पोहोचेल अ, यासाठी मी तुमचे आभार मानेन.
हां, आणि नक्की आपली दुसरी गोष्ट, मराठी आपले जे काही मंडळी आहेत ह्या व्यवसायामध्ये एक नवीन आपलं नाव कमवत आहेत, तर त्यांच्यासाठी पण हा एक
हं, हं. बरोबर. हो, ॲक्चुअली त्या म्हणजे व्यवसायात उतरणं मराठी माणसांनी हे आता सुरू झालं पाहिजे आणि ते आम्ही केलेलं आहे.
बरोबर. बरोबर. तर मंडळी, आता आमचं मस्त अ, जेवण झालेलं आहे. इकडे दादांनी खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हेरायटीज आम्हाला मेनू टेस्ट करायला दिले, त्यांचे अ, वेगवेगळे मेनू, आणि आम्ही कधी कधी त्यातले काही मेनू कधी असे टेस्ट पण नव्हते केले, ते आम्ही त्यांच्याकडे ह्या हॉटेलमध्ये आम्हाला चाखायला मिळाले. सो आम्हाला तर आवडलेलं आहे. याचं संपूर्ण माहिती डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. अ, तिथे तुम्ही या गुगल मॅपचे लोकेशन पण देईन मी. गुन्हे हॉस्पिटल सगळ्यांना माहिती आहे, त्याच्या बाजूलाच हे हॉटेल नवीन त्यांनी सुरू केलं आहे, तर ते येऊ शकतात.
हो हो अगदी.
तर आपलं टायमिंग कितीच आहे, काय कसं आहे?
आपलं टायमिंग सकाळी अकरा ते रात्री अकरा या टायमात आपण टोटल सगळ्या डिशेस सर्व करतो.
हां, ओके. आणि फ्री होम डिलिव्हरी तुमचं पनवेलच्या आजूबाजूच्या एरियात?
Yes, Panvel free home delivery आपली पनवेल, खांदा कॉलनी, न्यू न्यू पनवेल आणि करंजाडे.
हां, करंजाड इकडे पण तुम्ही करतात.
हो, Yes yes.
तुम्हाला आपल्या संपूर्ण चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि असंच आणखीन नवनवीन तुम्ही मेनू डिश तुम्ही अ, आणत राहा लोकांपर्यंत आणि चांगले चांगले सर्व्हिस द्या.
धन्यवाद. हो हो, नक्की.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त मंडळींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून स्टेटसला ठेवा आणि आपल्या नवतरुण जे उद्योजक आहेत मराठी त्यांना सपोर्ट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.